अहो, पण तिला काय त्रास आहे ते तरी विचारायला पाहिजे ना तुम्ही.
मी माझ्या पोरीला इतके दिवस टेन्शनमध्ये ढसा ढसा पोरगी रडती माझ्या घरात, काय समजाव मी?
अहो, दोघाचा संसार आहे, असं नका बोलू तुम्ही.
तुम्हाला पटाय पाहिजे ना, एका हाताने टाळी वाजत नाही बघा. आता नाही, आता चर्चा करून फायदाच नाही बघा.
अहो, लय ताणू नाही रबर, हां तुटत असतं हो. जी तू ताणायची ती तुरच ताणाया पाहिजे.
अहो ताणायचं तुम्ही सांगताय, पोरगी माझ्या दारात आली, कशाहून आली सांगा ना. तुम्ही लागले मला सांगायला.
अहो पाठवा तिला, दोघाच्या संसाराचा प्रश्न आहे.
अहो मी तोडाय निघलोय का? मला जोडायचंच ना. कोणाच्या बापाला वाटतंय की आपल्या पोरीचं वाटोळं व्हावं म्हणून?
अहो पाठवी त्याला म्हणून एवढ्या लांबून मी आलोय तुमच्याकडं आणि तुम्ही राव असं बोलता.
हे बघा, माझी पोरगी जर मला म्हणन की दादा मला जायचंय तिथं, दुसऱ्या सेकंदाला मी तुमच्या दारात आणून सोडतो तिला. पण तिच्या मनात जर नसलं तर मी तिला आणून सोडणार नाही म्हणजे नाही.
अहो, अशानं तर मला तुमचीच तयारी दिसणार अहो.
तुम्हाला जर समजायचं तर समजा.
चला येऊ का मग मी?
हा या.